भीमनेते म्हणती आज संघटना हवी. भीमनेते म्हणती आज संघटना हवी. देण्या भीम कार्याला दिशाई नवी. देण्या भीम कार्याला दिशाई नवी. कुठे अडली भाषा ऐकेपणाची? कुठे अडली भाषा ऐकेपणाची? कार्य भीमाचे केले पाठी होता जोवर. कार्य भीमाचे केले पाठी होता जोवर. तया पाठी कार्यात पाडले अंतर. तया पाठी कार्यात पाडले अंतर. सुरू केली वर्तणूक गटागटाची. सुरू केली वर्तणूक गटागटाची. कुठे अडली भाषा ऐकेपणाची? कुठे अडली भाषा ऐकेपणाची? केली गटबाजी, केल्या पारट्या आणि एक भीम धम्म कार्याला. केली गटबाजी, केल्या पारट्या आणि एक भीम धम्म कार्याला. फाटे आणि एक काये गावी मती. फाटे आणि एक काये गावी मती. तुमच्या गुणाची कुठे अडली भाषा एकापणाची? तुमच्या गुणाची कुठे अडली भाषा एकेपणाची? ऐके बिना होतो आज हा अन्याय अत्याचार. ऐके बिना होतो आज हा अन्याय अत्याचार. आया बहिणीच्या अब्रूची होती लुटमार. आया बहिणीच्या अब्रूची होती लुटमार.
घेता तुम्ही भूमिका तेव्हा बघ्याची, घेता तुम्ही भूमिका तेव्हा बघ्याची. कुठे अडली भाषा ऐकेपणाची, कुठे अडली भाषा ऐकेपणाची. एकत्र या रे सारे संघटना दाखवा, एकत्र या रे सारे संघटना दाखवा. अत्याचारी गुंडांना भीमबल दाखवा, अत्याचारी गुंडांना भीमबल दाखवा. मने फकीराही गरज काळाची, मने फकीराही गरज आज काळाची. कुठे अडली भाषा ऐकेपणाची, कुठे अडली भाषा ऐकेपणाची. भीमनेते म्हणती आज संघटना हवी, भीमनेते म्हणती आज संघटना हवी. देण्या भीम कार्याला दिशाही नवी. कुठे अडली भाषा ऐकेपणाची, कुठे अडली भाषा ऐकेपणाची, कुठे अडली भाषा ऐकेपणाची. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.